बघा, चार टेबल पाच खुर्च्या यांची एकूण किंमत बाराशे इतकी आहे. तर चार टेबल व सहा खुर्च्या यांची एकूण किंमत बाराशे ऐंशी रुपये आहे. तर एक टेबल विकत घेण्यास एकूण किती रुपये लागतील असा प्रश्न. लेकरांनो, सोडवायचा कसा, लक्ष द्या. हे टेबल, टेबलसाठी टी हे चलपद घ्या आणि खुर्ची, जिला इंग्रजीमध्ये आम्ही चेअर म्हणतो, त्या खुर्चीसाठी सी. समीकरण तयार करा. चार टेबल पाच खुर्च्या यांची किंमत बाराशे म्हणजे चार टी अधिक पाच सी बराबर बाराशे, हे समीकरण एक. चार टेबल पाच खुर्च्या यांची किंमत बाराशे, समीकरण एक तयार झालं. पुढं चार टेबल सहा खुर्च्या यांची किंमत बाराशे ऐंशी, चार टेबल सहा खुर्च्या यांची किंमत बाराशे, हे समीकरण दोन तयार झालं. लेकरांनो, करायचं काय, समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करायचं. आता समीकरण दोन इथं मांडा, जसं की चार टी अधिक सहा सी बराबर बाराशे ऐंशी, समीकरण दोन. समीकरण एक इथं मांडा, चार टी अधिक पाच सी बराबर बाराशे, समीकरण एक. यांची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. आता अधिक चार टी वजा चार टी, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होतो. या काही गोष्टी पाठ करा. सहाशे मधून हे पाचशे गेले, उत्तर सी, ही वजाबाकी समोर ऐंशी, याचा अर्थ सी ची किंमत मिळाली. सी म्हणजे काय हो, तर खुर्ची, याचा अर्थ एका खुर्चीची किंमत, एका खुर्चीची किंमत आम्हाला मिळाली ऐंशी रुपये, एका खुर्चीची बरं का. प्रश्न असा विचारला की एक टेबल विकत घेण्यास किती रुपये लागतील. आता पुढं समीकरण एक इथं मांडा, जसं की चार टी अधिक पाच सी बराबर बाराशे आणि या समीकरणामध्ये मिळाल्या सी ची किंमत, सी ची किंमत ऐंशी मिळाली. आता चार टी अधिक पाच बरोबर सी गुणिला म्हणजे पाच गुणिला सी ची किंमत, समोर बाराशे. लेकरांनो चार टी अधिक हा गुणाकार आठ पंचेचाळीस त्यावर शून्य चारशे. आता चार टी एकटे करा, बाराशे कडे जाताना चारशे वजा स्वरूपात चार टी बराबर ही वजाबाकी आठशे. आता टी ला एकटं करा, हे टी म्हणजे टेबल, आठशे कडे जाताना चार भागीला स्वरूपात हे टेबल, एका टेबलाची किंमत किती तर हा दोनशे रुपयांनी गेलेला भाव गेलेला भाग हे या प्रश्नाचं उत्तर. एक टेबल विकत घेण्यास एकूण किती रुपये लागतील सर? त्याचं उत्तर दोनशे रुपये. ओके. टेबल खुर्ची ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.